नमस्कार आजच्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप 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 गुँ, स्वागत आज आपण ज्वारीच्या पिठाचे खमंग थालीपीठ कसे करायचे ते बघत आहोत हे प्रवासामध्ये दोन ते तीन दिवस राहतात आणि खमंग व खुसखुशीत तयार होतात त्यासाठी इथं एक मिरची पोथी मिरची जुडी स्वच्छ धुवून बारीक चिरून आहे त्यासोबतच पंधरा वीस लसूण पाकळ्या आणि दहा हिरव्या मिरच्या एक चमचा जिरे असे सगळे मिक्सरला छान बारीक करून घेऊया त्याची पेस्ट करून घेऊया छान तिथं पेस्ट तयार करून झाली आहे या पद्धतीने आता ही आपण तयार केलेली कोथिंबीर एका प्लेटमध्ये काढून घेऊया आता मध्यम आकाराचे दोन कांदे घेऊन घेतले तेही घेऊया त्यानंतर आपण तयार केलेले वाटण ते सुद्धा घेऊया सगळं वाटण घ्यायचं मिरचीचे प्रमाण तुम्ही इथं कमी जास्त करू शकता आता हे छान चुरून चुरून एकत्र करून घ्यायचं जशी कणिक आपण मळतो त्या पद्धतीने म्हणजे हा मसाला सगळीकडे लागतो मस्त हे दोन मिनटापर्यंत मी बारीक चिरून चुरून चुरून घेतलं आहे म्हणजे सगळं एक जीव असं तयार झालं आता इथं पीठ घेऊयात दोन कप ज्वारीचं पीठ अर्धा कप गव्हाचं पीठ आणि एक वाटी गाईचं पीठ सोबत एक चमचा ओवा आता हा हातावर क्रश करून घ्यायचा क्रश यायसाठी की याचा ओव्याचा स्वाद या थालीपीठमध्ये छान उतरतो चव खूप सुंदर लागते आता एक मीठ चवीनुसार घेऊया आता हे छान मस्त एकत्र करून घ्यायचं एकत्र करत करत याचा गोळ्या करायचा सुरवातीला कांदा आणि कोथिंबिरीला पाणी सुटलेलं असतं त्यामध्येच कसं पीठ मावतं त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं या पद्धतीने हळूहळू पाच ते सात मिनटं लागतात हा गोळा तयार करायला छान असं आणि समजा याच्यामध्येच तुमचा गोळा तयार झाला तर ठीकच आहे नसता इथं थोडंसं पाणी घेऊया मला साधारण एक कप पाणी लागलं इथं अंदाजाने पाणी घ्यायचं थोडं थोडं पाणी परत लावायचं आणि गोळा तयार करायचा जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असा गोळा तयार करून घ्यायचा या पद्धतीने आता वरून इथं एक चमचा तेल लावून घेऊया हे सुद्धा छान सगळीकडे मळून घ्यायचं मस्त असं असा छान गोळा तयार झाला की मग त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे मध्यम आकाराचे थालीपीठ तयार होतील असे या पद्धतीने मस्त आता हे गोळे तयार करून घेतले की मग आपण एखाद्या पॅनला किंवा लोखंडी तव्या तव्याला तेल घेऊन छान थापून घ्यायचं मी इथे लोखंडी तवा यूज करते तुम्ही नॉनस्टिकचा पॅन किंवा तवाही वापरू शकता पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचं सध्या हे खालीच आहे तवा थंड आहे त्याच्यामुळे हाताने थापून घेऊ शकतो आपण या पद्धतीने थोडस पाणी लावून खाक मस्त आता याला छोटीशी छिद्र तयार करून घ्यायची म्हणजे आपलं थालीपीठ खमंग भाजून तयार होत आता, आता वरूनही थोडस तेल सोडायचं आणि गॅस झाकण घेऊन गॅसच्या एकदम मीडियम व्हेटवर हे भाजून घ्यायचं भाजत असताना गॅसची एकदम मीडियम ठेवायची व मस्त आता हे काढून घ्यायचं सुरुवातीला पडल्या थालीपीठला थोडा वेळ लागतो साधारण अडीच ते तीन मिनिटं लागलेत मला एकदा तवा तपला की मग हे भाजून फटाफट तयार होतात दोन्ही साईडने छान खरपूस भाजून तयार आहे हे पहा खुसखुशीत झाले आता दुसरी पद्धत हे कापड ओलं करून त्यावर गोळा घेऊन पाणी हाताला पाणी लावून थापून घेतली ही सुद्धा पद्धत तुम्ही वापरू शकता या पद्धतीने पातळ पातळ थापायची म्हणजे छान खमवून तयार होतं पाणी लावूनच कापायचे आणि हाताला पाणी घेऊनच याचे मध्ये छिद्र पाडून घेऊयात म्हणजे एकसारखे छिद्र तयार होता आता भाजायला घेऊयात हे थालीपीठ टाकल्यानंतर तेल टाकायचं म्हणजे हातावर येत नाहीतर ना आधी थालीपीठ आधी तेल टाकायचं नंतर थालीपीठ टाकायचं म्हणजे तेल उडतं अंगावर या पद्धतीने हे छान इंचा तयार होत आहे भार मस्त नक्की करून बघा ही रेसिपी सध्या कोथिंबीर पण मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे त्यामुळे ही रेसिपी तयार केली एवढ्या साहित्यामध्ये दहा ते बारा दार थालीपीठ तयार होतात नक्की करून पहा लाईक आणि शेअर व सबस्क्राईब करा हे खालीपीठ तुम्ही दही सॉस शिंगणा चटणी लोणच यासोबत एन्जॉय करू शकता